रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
हाय, बघा, हे सगळ्या तुरीच्या शेंगा मी आता अशा साफ करून ठेवल्या आहेत. ह्या आता सुकवणार आणि ह्या आता मी साफ करणार आहे. बघा, इथे पण वेगळं
त्या सुकवलेल्या आहे, सुकल्या त्या.
सुकलेल्या आहेत त्या मी आता बियाण्यासाठी ठेवणार आहे.
चांगल्या आहेत का?
हो. आणि हे आता मी सोलणार आहे. हे बघा ना, ह्याच्यामध्ये ह्या पण थोड्याशा पापडी मिळाल्या.
हे लाल पापडी आहे.
आता हे सगळं साफ करणार, कारण सगळं कचरा कशाला घेऊन जायचं ना.
ही ओपन कर बघूया.
आता
लाल पापडी ओपन कर.
हे माझं जुगाड आहे हं. मला खूप आवडतं हे, म्हणजे असं काही शेंगा वगैरे काढण्यासाठी हे छान उपयोगी पडतं.
बटवा.
बटवा खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
हां, ते ओपन कर बघ एक. आतमध्ये कसं आहे?
कोवळं आहे एकदम.
हो, पण हिरवच आहे ना आतून?
जसं तोडणार मी आणि उंधियोमध्ये घालणार आहे. खूप छान छान वाटतंय. असा आनंद घ्यायला तुम्हाला गावीच यायला पाहिजे. खूप अनमोल असा आनंद आहे. आता मी ह्या शेंगा सगळ्या साफ करणार आहे. डायरेक्ट आपल्याला उंधियोमध्ये ह्या वापरता येणार आहेत. आणि बघूया बरंच काय काय काम आहे.
एक रताळ मिळालं आहे.
हो.
आणि कंद तर आहे ना आपला?
कंद तर अगोदरचंच आहे, आमच्या जमिनीमधलंच आहे.
हो, छोटे पण आहेत, मोठे आतमध्ये ठेवले आहेत. सुरण पण आहे.
आणि कढीपत्ता बघा केवढा काढला आहे. हे एक्स्ट्रा आलेले असतात ना रोपं, ती आहेत.
मेन झाडाला खूप येतात.
बघा एवढं हे मिळालं आहे मला. आणि अजिबात कीड नाही आहे, छान आहे एकदम मस्त. त्यामुळे भाजीला सगळं फ्रेश फ्रेश मिळणार आहे मला. सुरती पापडी हे आणि कंद आणि बाकी सगळं मुंबईचं.
आणि काय घ्यायचं आहे?
माझं मसाला सगळा रेडी आहे, जाऊन फक्त फोडणीला घालणार आहे मी.
हे ह्याचं पण जरा तोडून ठेवा. काय?
आणि हे आपलं गवर आहे, गावठी गवर.
गवारचं बियाण्यासाठी काढ. गावठी गवारचं.
ते काढलंय सगळं बियाण्यासाठी, म्हणजे नेक्स्ट इयरला लावता येईल आपल्याला.
हे सगळे साफ करायचं आहे, त्यांची मुळं काढायची आहेत हळदीची.
आणि आता आम्हाला थोड्या वेळाने निघायचं आहे, संडे आहे आज, तर आम्हाला जेवून आम्ही निघणार आहोत.
आज उद्या?
जेवण आम्ही वांग्याची नाही, आज संडे आहे ना, आजच निघावं लागेल, उद्या मला ऑफिस आहे.
हां.
काल आम्ही आलो सॅटर्डेला, तर 2 दिवसासाठी फक्त आलो आम्ही, थोडं बघायला काय आहे स्टेटस गावचा. यायला मिळत नाही आम्हाला. चला बाय.